नमस्कार, जर तुम्हाला police verification certificate बनवायचं असेल तर तुम्हाला या वेबसाईटला भेट द्यावी लागेल, पी सी एस महा ऑनलाईन. तुम्ही सहज P C S Maharashtra police जरी टाकलं तरीही वेबसाईट ओपन होऊन जाते. आणि ज्याला police verification certificate पाहिजे त्याच्याच नावाचं रजिस्ट्रेशन इथे करणं आवश्यक आहे. तर रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन करणं एकदम सोपं आहे. तिथे रजिस्ट्रेशनचा टॅब दिसतो, त्यामध्ये तुम्ही तुमची माहिती इंग्लिशमध्ये भरा, ती आपोआप ट्रान्सलेट होते इंग्ल मराठीमध्ये. आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तोच तुमचा लॉग इन I D राहतो आणि पासवर्ड तुम्हाला तुमचा सेट करायचा आहे. आणि पूर्ण म्हणजे मी हे सर्टिफिकेट बनवलं आहे तर मी त्याचा पूर्ण व्हिडिओ लगेच अपलोड करेल. तर तुम्ही आधी रजिस्ट्रेशन करून घ्या आणि बाकीची माहिती मी टेल आपल्या चॅनलवर टाकतोच. तर त्यासाठी डॉक्युमेंट लागेल, काय काय डॉक्युमेंट लागतात, काय काय आवश्यक आहे, फॉर्म कसा भरायचा. फक्त एकशे एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला हे police verification certificate भेटून जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे म्हणजे ज्यांना सर्टिफिकेट काढायचं आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. हे बघा, इथे डॉक्युमेंट लिस्ट आहे, खूप सोपं आहे. तुम्ही असं म्हणजे कोणी पण सहज रजिस्ट्रेशन करू शकते, मोबाईलवर वरून पण फॉर्म भरता येतो, तरी तुम्ही फॉर्म भरू शकता.